ग्रामीण भागातून आल्यामुळे शैक्षणिक प्रवासात अडचणी म्हणण्यापेक्षा काही अशा गोष्टी आहेत ज्या जमल्या नाहीत मला पहिल्यांदा. तर हे क्षेत्र मुलींसाठी खूप जास्त चांगलं आहे. तर जज होणं या क्षेत्रातलं महत्वाचं पद म्हणजे जज आहे, तेही तुम्ही मिळवू शकता. भविष्यात माझा जज होण्याचं माझं जे स्वप्न आहे, जे मी दुसरीत पाहिलं होतं, माझ्या आईचे जे कष्ट आहेत ते न सांगण्यासारखे आहेत, म्हणजे मी ते शब्दात मांडूच शकत नाही असे आहेत. मुलींसाठी भरपूर संधी उपलब्ध आहेत या क्षेत्रात. मुलींनी वकीलची पदवी घेऊन तुम्ही कॉर्पोरेटमध्ये ॲज अ असिस्टंट लॉयर जाऊ शकता.
शिवाजी विद्यापीठामध्ये LLB स्पेशलमध्ये प्रथम क्रमांकाने आलेल्या व श्रीमती नामदेव कदम स्मृती पारितोषिकाने सन्मानित झालेल्या येवती गावच्या सुकन्या कुमारी वैष्णवी सविता विवेकानंद पाटील, जाणून घेऊया तिच्या या शैक्षणिक प्रवासाबद्दल.
माझं शिक्षण, शालेय शिक्षण विद्या मंदिर येवतीमधून झालं आहे. त्याचबरोबर माझे 11वी 12वीचं शिक्षण महाराष्ट्र कॉलेजमधून झालं आहे. त्यानंतर मी 5 वर्ष BA LLB केलं आहे भारती विद्यापीठ न्यू लॉ कॉलेजमधून.
ठीक आहे. तर या कायद्याच्या अभ्यासाची तुझी काय पद्धत होती?
कायद्याच्या अभ्यासाची पद्धत म्हणजे कन्सिस्टन्सी पाहिजे, त्याचबरोबर इंग्लिशवर विशेष असं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण प्राथमिक शाळेतून आलेल्या विद्यार्थ्यांसाठी इंग्लिश मधून अभ्यास करणं जरा अवघड असतं. त्यासाठी तुम्ही डिक्शनरीचा वापर करू शकता.
ग्रामीण भागातून आल्यामुळे या शैक्षणिक प्रवासात काही अडचणी निर्माण झाल्या का?
ग्रामीण भागातून आल्यामुळे शैक्षणिक प्रवासात अडचणी म्हणण्यापेक्षा काही अशा गोष्टी आहेत ज्या जमल्या नाहीत मला पहिल्यांदा. तर त्या मी स्वतःमध्ये शोधलं की मला हे जमत नाहीये. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे माझे इंग्लिश जरा कच्चच म्हणता येईल होतं, त्याच्यामुळे मी जास्त लक्ष इंग्लिशकडे दिलं आणि इंग्लिश चांगलं असणं खूप गरजेचं आहे.
ठीक आहे. मुलीसाठी काय सांगशील की या कायद्याच्या क्षेत्रात किती संधी आहेत?
मुलींसाठी भरपूर संधी उपलब्ध आहेत या क्षेत्रात. मुलींनी वकीलची पदवी घेऊन तुम्ही कॉर्पोरेटमध्ये ॲज अ असिस्टंट लॉयर जाऊ शकता. HP, Reliance mall सारख्या ज्या कंपन्या आहेत, प्रायव्हेट कंपन्या, तिथं सुद्धा तुम्ही असिस्टंट लॉयर म्हणून जाऊ शकता. त्याचबरोबर जज होणं या क्षेत्रातलं महत्वाचं पद म्हणजे जज आहे, तेही तुम्ही मिळवू शकता.
भविष्यात आपल्याला काय करायचा विचार आहे?
भविष्यात माझा जज होण्याचं माझं जे स्वप्न आहे, जे मी दुसरीत पाहिलं होतं, ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. त्यासाठी मी आता पहिली पायरी चढली आहे. माझा 80% प्रवास अजूनही बाकी आहे.
ठीक आहे. तर या प्रवासामध्ये तुम्हाला प्रेरणा आणि मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
प्रेरणा आणि मार्गदर्शन म्हणजे माझ्या वडिलांनी मला खूप जास्त सपोर्ट केला. त्याचबरोबर त्यांनी मला सांगितलं की मुलींनी इंडिपेंडंट होणं किती गरजेचं आहे. त्याबरोबर माझ्या आजोबांनी मला खूप जास्त सपोर्ट केला. म्हणजे म्हणायचं झालं तर की असं म्हटलं जातं की मुलींनी शिक्षण जास्त घेऊ नये. जुन्या माणसांचे विचार आहेत की रूढी परंपरा ज्या चालत आहेत त्याच चालाव्यात, पण तसं काहीही माझ्यावर कुणीही लादलं नाही. माझ्या आजोबांनी ह्यासाठी मला खूप जास्त साथ दिली. त्याचबरोबर माझ्या आईचे जे कष्ट आहेत ते न सांगण्यासारखे आहेत, म्हणजे मी ते शब्दात मांडूच शकत नाही असे आहेत. त्याचबरोबर माझ्या गुरुवर्यांचा मला, म्हणजे माझे गुरुवर्य हराळे सर, त्यांनी मला पहिलीपासूनच खूप जास्त सपोर्ट केला. त्याचबरोबर माझे भाऊ आहेत, लहान भाऊ, त्यांनीही मला सपोर्ट केला. आणि माझा जो मित्र परिवार आहे, म्हणजे मी BLLB जिथं शिक्षण घेत होते तिथला मित्र परिवार आहे, त्यांनी मला खूप जास्त साथ दिली या प्रवासात.
बरं, या कायद्याच्या शिक्षणाबद्दल मुलींना काय संदेश द्याल?
कायद्याच्या शिक्षणात यायचं म्हटलं तर मुलींसाठी खूप जास्त अवघड म्हणता येणार नाही, पण हे क्षेत्र मुलींसाठी खूप जास्त चांगलं आहे. तुम्ही ह्या क्षेत्रात खूप जास्त स्वतःला इंडिपेंडंट कसं बनवता येईल आणि स्वतःचा कॉन्फिडन्स कसा जागा करता येईल ते या क्षेत्रातून मला खूप जास्त शिकायला मिळेल.
ओके, धन्यवाद. अशा या विद्यार्थिनीमुळे शिक्षण क्षेत्रात सकारात्मक बदल घडतोय आणि पुन्हा एकदा LLB स्पेशलमध्ये प्रथम आलेल्या या गुणवंत विद्यार्थिनीचा आमच्या डिजिटल कोल्हापूर चॅनलतर्फे सहर्ष स्वागत, अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
Thank you.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.